तुम्ही पाहू शकता किती छान अशी आंबट गोड चवीची लाल आंबाड्याची चटणी झालेली आहे. तर यालाच कुदरत असंही म्हटले जाते.
नमस्कार, मी शीतल. तुम्ही पाहताय shital recipe. Shital recipe या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण लाल आंबाडीची चटणी बघणार आहोत. तर ही चटणी अत्यंत गुणकारी आहे आणि भरपूर व्हिटॅमिनयुक्त आहे. तर या लाल आंबाडीमध्ये व्हिटॅमिन सीचे प्रमाण हे भरपूर असते. तर आपले हाडं कमजोर असतील तर हाडं कमजोर मजबूत बनवण्यासाठी ही आंबाड्याची चटणी फार पोषक आहे. तर ही चटणी कशी बनवायची आहे त्या आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आणि ही फक्त 2 मिनिटात बनवून चटणी तयार होते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया.
तर इथे मी लाल आंबाडीचे फुलं घेतलेले आहेत. तर याला काही भागात बोंडही म्हटले जाते. तर हे लाल बोंड फुलं आता मी हे पाण्याने स्वच्छ असे धुवून घेतलेले आहेत. तर आता आपल्याला धुतल्याच्या नंतर एका याच्यामध्ये काढून घ्यायचे आहेत. पाणी सुकण्यासाठी पाणी झिरपलं पाहिजे अशा एखादी चाळण टोपली असं काही पण घेऊन त्यामध्ये ठेवायचे आहे. तर बघा मी अशा पद्धतीने यामध्ये ठेवलेले आहे. तर आता आपण ह्या फुलामधले हिरवे बी काढून घ्यायचे आहे. तर बघा याच्यामध्ये जे समजा हिरवं बी आहे ते काढून घ्यायचं आहे. तर चटणी बनवता वेळेस फक्त लाल फुलाची चटणी बनवल्या जाते. याच्यामध्ये बी पूर्ण काढून टाकायचे आहे. तर हे मी आंबाडीचे बी काढे वरचे फुलं काढणार आहे, लाल लाल फुलं. जोपर्यंत मी बी काढत आहे तोपर्यंत तुम्ही चॅनलवर रेसिपी पाहत असाल, पहिल्यांदाच असाल तर सबस्क्राईब करावं. तसेच बाजूला बेल आयकन दिसते त्यावरही क्लिक करा आणि हे सबस्क्राईब आणि बेल आयकन क्लिक करण्यासाठी फ्री आहे. तर बघा असे पूर्ण याच्यावरचे लाल कव्हर काढून घ्यायचे आहे. तर तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. तर मी ह्या याच्यामध्ये जे हिरवे बी आहे तर या बियांचा सुद्धा उपयोग तुम्हाला सांगणार आहे. तर ही लाल आंबाडी आपल्या शरीरासाठी खूप चांगली असते. लाल आंबाडीमध्ये व्हिटॅमिन सीचे प्रमाण भरपूर असते. तर त्यामुळे आपल्या केसांसाठी सुद्धा खूप फायदेशीर आहे आणि आपले त्वचासुद्धा खूप चांगली राहते. आणि या लाल आंबाडीची चटणी खाल्ल्यामुळे हिमोग्लोबिनसुद्धा आपल्याला या आंबाडीच्या चटणीमधून मिळते. आणि ही लाल आंबाड्याची जी चटणी आहे ती फ्रीजमध्ये ठेवून आरामात 7 ते 8 दिवस टिकते. तर ही लाल आंबाडीची जी चटणी आहे ती आपल्याला हिवाळ्यातच खायला मिळते. तर ज्या सीझनमधले जे पदार्थ आहे ते खाल्लेच पाहिजे, आपल्या शरीरासाठी खूप चांगले असतात. तर आपली जर हाडं कमजोर झालेली असतील तर आपण ही आंबाड्याची चटणी नक्कीच बनवायला पाहिजे आणि विशेष करून स्त्रियांना केसांसाठी खूपच फायदेशीर आहे. तर ही स्त्रियांनी अवश्य ही चटणी खावी, कारण हे लाल आंबाडीमध्ये भरपूर असं व्हिटॅमिन सी असते.
याच फुलाला इंग्लिशमध्ये रोजेला फ्लावर म्हणून ओळखल्या जाते. तर या फुलाला काही भागात गुदरणची फुलेही असे म्हटले जाते किंवा लाल बोंडाची फुलाची चटणी किंवा लाल फुलांची चटणी. तुमच्या भागामध्ये काय म्हणतात ते नक्कीच मला जरूर कमेंट्समध्ये कळवा. तर आता हे मी बी तुम्हाला फोडून दाखवते. बघा, याच्यामधलं जे बी असते ते आपण हे बी फोडायचं आणि वाळवत घालायचं आणि वाळल्याच्या नंतर पावसाळ्यामध्ये हे बी परत त्याची रोपं उगवली जातात. तर आता आपल्याला लाल चटणी बनवण्यासाठी आंबाडीची लाल चटणी, आंबाड्याच्या बोंडाची लाल चटणी बनवण्यासाठी लागणारे साहित्य लसूण, गूळ, लाल तिखट, जिरे आणि मीठ लागणार आहे. तर आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये लाल बोंडाच्या पाकळ्या टाकल्या, लसण, गूळ, जिरे, लाल तिखट आणि मीठ घातलेलं आहे. लाल तिखट 1 ते 1.5 चम्मच आहे, मीठ चवीपुरतं घालायचं आहे आणि 2 हिरव्या मिरच्या घालायचा आहे. तर आता आपण हे मिक्सरला छान असं फिरवून घ्यायचं आहे. तर बघा, गुळालाच पाणी सुटलेलं असते आणि चटणीसुद्धा मिक्सरमध्ये छान अशी फिरवली जाते. परत एकदा चमच्यानं फिरवायचं आहे असं आणि परत पुन्हा एकदा मिक्सरला फिरवून घ्यायचं. तर बघा किती सुंदर अशी जबरदस्त अशी तोंडाला पाणी सुटेल अशी इथं आपली भन्नाट चवीची इथे आंबट गोड चवीची इथे चटणी बनवून तयार आहे. तर तुम्ही बघू शकता खूप मस्त झालेली आहे. तर ही चटणी मी इथे एका बाउलमध्ये काढून घेत आहे. तर ही लाल आंबाड्याची जी चटणी आहे तर ती तुम्ही चपातीसोबत किंवा भाकरीसोबत तर खूपच भारी लागते. तर खूप मस्त ही चटणी लागते, चवीला सुद्धा खूपच छान आहे, मस्त आहे, टेस्टी आहे. जर तुम्हाला ही माझी चटणी आवडली असेल तर हा व्हिडिओ माझा जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. पहा, मस्त अशी झालेली आहे आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच एक लाईक करा. बघा, मस्त जबरदस्त अशी आपल्या इथे आंबट गोड चवीची लाल आंबाड्याची चटणी बनवून तयार आहे. तुम्ही पण बनवा आणि मला कमेंटमध्ये जरूर कळवा.
माझे लाल आंबाड्याच्या बोंडाची चटणी वेळात वेळ काढून बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद.